नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस या विषयावर आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत केंद्रप्रमुख पदाची कर्तव्ये. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ या चॅनलला आपल्याला पाहावयास मिळतील. मागील व्हिडिओत देखील आपण केंद्रप्रमुख पदाची कर्तव्ये व जबाबदारी या विषयावर काही प्रश्नांचा सराव करून घेतला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्नांचा सराव करून घेऊया. केंद्रप्रमुख पदाची कर्तव्ये. पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, टिंबटिंब हे बालकाच्या सर्वांगीण विकासासाठी, समाज परिवर्तनासाठी व राष्ट्रीय विकासाकरिता एक महत्त्वाचे साधन आहे. चार पर्याय देण्यात आलेले आहे. पहिला पर्याय आहे प्राथमिक शिक्षण, दुसरा खेळ, तिसरा व्यायाम आणि चौथा यापेक्षा वेगळे. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, प्राथमिक शिक्षण. हे बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी, समाज परिवर्तनासाठी व राष्ट्रीय विकासाकरता एक महत्त्वाचे साधन आहे. प्रश्न दुसरा पाहूया. महाराष्ट्रात प्राथमिक शाळांचे टिंबटिंब व टिंबटिंब संनियंत्रण योग्य व प्रभावी होण्यासाठी चार हजार आठशे साठ केंद्रीय प्राथमिक शाळा निश्चित करून त्या शाळांवर केंद्रप्रमुखांची नेमणूक करण्यात आली. या ठिकाणी चार पर्याय आहे, प्रशासकीय, शैक्षणिक, पर्याय एक व दोन आणि सामाजिक. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन. पर्याय जो एक आहे आणि दोन आहे, प्रशासकीय व शैक्षणिक संनियंत्रण योग्य प्रभावी होण्याकरता चार हजार आठशे साठ केंद्रीय प्राथमिक शाळांची निश्चिती करण्यात आलेली होती. प्रश्न तिसरा पाहूया. जिल्हा परिषदेच्या टिंबटिंब प्राथमिक शाळांच्या समूहासाठी एक केंद्रीय प्राथमिक शाळा स्थापन करून त्या शाळांच्या नियंत्रणासाठी केंद्रप्रमुख नेमला जातो. या ठिकाणी चार पर्याय आहे, सात, आठ, नऊ आणि दहा. तर बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दहा हा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार, या ठिकाणी चौथा प्रश्न आहे, दुर्गम आदिवासी डोंगराळ भागात काही ठिकाणी टिंबटिंब प्राथमिक शाळांसाठी केंद्रप्रमुख नेमले जातात. या ठिकाणी दुर्गम भागासाठी हा निकष वेगळा असतो, म्हणून या ठिकाणी आपल्याला पर्याय देण्यात आलेले आहे आणि बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन. या ठिकाणी आठ शाळांना देखील एक केंद्रप्रमुख हा नेमला जात असतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, केंद्रप्रमुख पद निर्माण करण्याची उद्दिष्टे खालीलपैकी कोणती आहेत? या या ठिकाणी आपल्याला उद्दिष्ट देण्यात आलेली आहे. एक, प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करणे. दोन, सहा ते चौदा वर्ष वयोगटातील बालकांना नजीकच्या शाळेत शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणे. प्राथमिक शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी गटसंमेलन आयोजन करणे. विद्यार्थ्यांचा संपादनिकीचे मूल्यमापन करण्याबाबत शिक्षकांना प्रशिक्षण देणे. शैक्षणिक साहित्याचा प्रभावी वापरासाठी शिक्षकांना मार्गदर्शन करणे. या ठिकाणी पर्याय देखील आपल्याला चार देण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे तो आपण पाहूया. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, अ ब क ड ई हे चारही प्र पर्याय जे आहे ते बरोबर आहे. हे उद्दिष्टे आहेत, हे आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सहा, केंद्र प्रमुखांच्या पर्यवेक्षणाची भूमिका का महत्त्वाची आहे? या ठिकाणी पहिला आहे प्राथमिक शाळांची गुणवत्ता वाढीसाठी किंवा वाढवण्यासाठी, दुसरा आहे प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करण्यासाठी, तिसरा पर्याय आहे एक व दोन हा योग्य असा पर्याय आहे. या ठिकाणी प्राथमिक शाळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी, प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करण्यासाठी याची आवश्यकता आहे. प्रश्न क्रमांक सात पाहूया. केंद्र प्रमुखाने शाळेचे पर्यवेक्षण काय म्हणून करावे? अधिकारी बनून पहिला पर्याय आहे, दुसरा आहे मार्गदर्शक मित्र म्हणून, तिसरा आहे केंद्रप्रमुख म्हणून शिक्षकांच्या बाबतीत गोपनीय अहवाल लिहिण्यासाठी आणि चौथा आहे त्यातील एक सहकारी म्हणून. बरोबर असलेलं उत्तर आहे मार्गदर्शक व मित्र म्हणून. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक आठ, खालील विधानावर विचार करा. अ आणि ब आहे केंद्रप्रमुखाने केंद्र शाळेच्या परिसरात शाळांना सर्वसाधारण दरमहा दोन भेटी देणे. शाळेला भेट देताना केंद्रप्रमुखाने एक भेट पूर्वसूचना देऊन व एक भेट पूर्वसूचना न देता द्यावी. वरीलपैकी कोणते विधान चूक आहे? या ठिकाणी ऑप्शन आहे फक्त अ, फक्त ब, अ ब दोन्ही आणि एकही नाही. मित्रांनो, या ठिकाणी योग्य असलेला उत्तराचा पर्याय आहे चार, एकही नाही. हे केंद्रप्रमुखाच्या नियमांमध्ये आहे आणि योग्य असं उत्तर आहे दोघंही अ आणि ब, म्हणून एकही नाही हे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक नऊ, केंद्रप्रमुखांना पर्यवेक्षण करताना मार्गदर्शनाबरोबरच खालीलपैकी कोणती प्रशासकीय जबाबदारी करावी लागते? पहिला आहे केंद्र समूहातील विविध माध्यमे व व्यवस्थापन शाळांना भेट देणे. प्राथमिक शाळांना महिन्यातून एक आकस्मिक व एक पूर्वनियोजित भेट देऊन शाळांचे कामकाज पाहणे व मार्गदर्शन करणे. तिसरा आहे महिन्याच्या पंचवीस तारखेपूर्वी पुढील महिन्याची संभाव्य दैनिक व पाच तारखेपूर्वी मागील महिन्याच्या केलेल्या कामाच्या तपशिलासह मासिक दैनंदिन सादर करणे. तर हे याचं योग्य असं उत्तर आहे चार नंबर, वरीलपैकी सर्व. पुढील प्रश्न पाहूया. केंद्रप्रमुखाने आर्थिक नोंदी ठेवताना कोणत्या शासकीय नियमांचा व परिशिष्टांचा वापर करावा? एक आहे जिल्हा परिषद पंचायत समिती लेखासंहिता एकोणावीसशे अडुसष्ट व महाराष्ट्र आकस्मिक खर्च एकोणावीसशे पासष्ट. दुसरा आहे जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट कलम छप्पन. तिसरा आहे जिल्हा परिषद व पंचायत समिती लेखा लेख संहिता एकोणावीसशे अडुसष्ट कलम तीन आणि चौथा आहे जिल्हा परिषद व पंचायत समिती लेख संहिता एकोणीसशे अडुसष्ट कलम चार. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे एक, जिल्हा परिषद पंचायत समिती लेखासंहिता एकोणावीसशे अडुसष्ट व महाराष्ट्र आकस्मिक खर्च एकोणावीसशे पासष्टनुसार आर्थिक नोंदी ठेवताना या नियमांचा, या परिशिष्टांचा वापर करावा लागतो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढील एका व्हिडिओत पुढील एका विषयावर. धन्यवाद.